नमस्कार मित्रांनो, सायकोलॉजीनुसार प्रेमात धोका खाल्ल्यानंतर मानसिक रूपाने तेच मजबूत बनतात जे त्या द त्या दुःखातून बाहेर पडतात आणि परत ते त्यांचे ध्येय गाठण्यासाठी पुढे सरकतात. एखाद्या व्यक्तीच्या चांगलेपणाचा एवढा पण फायदा घेऊ नका की तो वाईट मार्गा मार्गावरती जायला तयार होईल. लक्षात ठेवा, नेहमी वाईट मार्गावर किंवा वाईट तोच बनतो जो चांगला बनून तुटलेला असतो. लोखंडाला कोणी खराब करू शकत नाही, पण त्याचा गंज, स्वतःचा गंज त्याला खराब करू शकतो. तसंच व्यक्तीचं आहे. व्यक्तीला कोणी खराब नाही, वाईट नाही करू शकत, पण त्या व्यक्तीची कर्म, त्याच्या सवयी आणि त्याची संगत त्याला बर्बाद करू शकते. कोणीतरी खूप छान म्हटलंय की मी तुला म्हणून कोणतीही सलाह देत नाही, कारण माझ्याकडून पण खूप चुका कल झालेल्या आहेत. नाती रक्ताची नाही तर विश्वासाची असतात आणि मित्रांनो, विश्वास असेल तर परके पण आपले असतात आणि विश्वास नसेल तर आपले पण परके बनून जातात. नेहमी दुःख तेच देतात ज्यांना आपण आपल्या होण्याचा आपण त्यांना हक्क देतो आणि आपण त्यांच्यावर पूर्णपणे डिपेंड असतो आणि ते तेच आपल्याला जास्त दुःख देतात. मित्रांनो, जर जीवनात तुम्हाला सुखी राहायचं असेल तर सगळ्यांना आपलं मानणं बंद करा, कारण लोक आपल्या आपल्या जवळ तोपर्यंतच असतात जोपर्यंत त्यांचं कोणताही एखादा स्वार्थ आपल्या तुमच्याशी जोडला गेलेला आहे तोपर्यंत ते तुमच्यासोबत असतात. एकटं एकटं राहण्याची सवय ठेवा, कारण कोणी पण कधीही सोडून जाऊ शकतं. मग ते चाहे कोणतंही प्रेम असो किंवा मैत्री असो किंवा कोणतं नातं असो. तुमच्या व्यक्तित्वाला आवाजानं नाही तर तुमच्या हुनर, तुमची तुमची कला अशी ठेवा की लोक तुमचा आवाज ऐकण्यासाठी किंवा आवाज ऐकायला येतील. कोणत्याही नात्याचा अंत तेव्हाच होतो जेव्हा प्रेम प्रमाणापेक्षा जास्त होतं आणि त्यांना ते ओझं वाटू लागतं तेव्हाच. मित्रांनो, नशिबाचे खेळ पण हजार आहेत. जो मिळाला मिळाला नाही त्याचं प्रेम आहे आणि एक कोणी असं आहे की त्याला फरकच पडत नाही की त्याने समोरच्यासाठी जीव जरी दिला तरी. जी स्त्री तुम्हाला फोन करणं बंद करते तेव्हा समजून जा की ती तुमच्याबरोबर नाराज आहे किंवा ती कोणत्या संकटात आहे किंवा ती परपुरुषावरती प्रेम करत आहे. सायकोलॉजीनुसार जर कोणी तुमच्यावरती खरं प्रेम करत असेल तर त्याला नेहमी सन्मान द्या आणि त्या कारण त्या रिश्त्यामध्ये तेव्हा कधीच दरार येत नाही. मित्रांनो, जर जीवनात खुश राहायचं असेल, पुढे जायचं असेल, प्रगती करायची असेल तर दुसऱ्यांची बकवास नजरअंदाज करायला शिका, तेव्हाच हे घडू शकतं. कोणी कोणाच्या सोबत नसतं, फक्त ते आपल्या एका स्वार्थापुरते आपल्यासोबत असतात. लोक आप आपल्याला सगळ्यात जास्त हक्क तेव्हाच दाखवतात जेव्हा ते तेच लोक आपल्याला सगळ्यात अगोदर धोका देतात. एका वेळेनंतर सगळेच परके होतात. आपण त्यांना आपलं समजतो, हा फक्त आपला एक भास असतो. हा तो जमाना आहे मित्रांनो जिथं फक्त प्रेम दिखावा करतो, त्याला प्रेम मिळतं, पण जो मनापासून प्रेम करतो त्याला ठेचाच लागतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना विनंती करते.